कशात सगळेजण? बरे असाल. आणि मला बघा, माझ्या हातात बॉटल आहे. हे कशासाठी? तर आम्ही चाललो आता अयांशच्या अंगणवाडीमध्ये. अयांश, इकडे ये. झालंय, मस्त चप्पल घातली आहे. आहा, दाखव इकडे बघ, माझ्याकडे टिक्की लावली अयांशनी. तू कशाला बसते? मी बसली की आपण बस. अंगणवाडीमध्ये जायचा रस्ता बघा, आमच्या घराजवळून 5-7 घराच्या नंतरच अंगणवाडी आहे. बघा, अंगणवाडीच्या आतमध्ये किती छान व्ह्यू आहे, बघू शकतात. मस्त हे काय म्हणतात रे, नारळचे झाड वगैरे आहे. हो ना दादा? अह अयांश आणि मी चाललो, चला आमच्यासोबत तुम्ही. आम्ही अयांशच्या अंगणवाडीच्या ग्राउंडमध्ये पोहोचलो. कुठे बेटा अंगणवाडी तुला दिसत आहे? हो, तिकडे आहे. बघा किती छान व्ह्यू आहे की नाही? बघा मस्त छान छान इकडे हिरवगार गवत आणि अयांशची अंगणवाडी ते बघा तिकडे आहे समोर. अयांश, तू चालतो का? हां, चल ना बे. बघू शकतात किती मोठा ग्राउंड आहे मस्त. चला, पहिल्यांदा आमच्या अयांश इथे चाललं अंगणवाडीमध्ये. हो ना दादा? वा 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 वा. चल चाला तू. थांबा, मी चालवते अयांशला. हां चल बेटा, हां चला. अरे वा अरे वा अरे वा अरे वा. टुनुंग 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 टुनुंग. बघा, आमचं बाळ झालेला होता तेव्हा छोटूसा पिल्लू होता. चल बेटू, चलिये. आणि आता एवढा मोठा झालेला आहे की अंगणवाडीत जायला लागला दादू. असंच कॉन्व्हेंटमध्ये पण जाणार. लवकर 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 मोठा व्हायला लागला. बघा कचरा वगैरे आहे की नाही तिथून, म्हणून त्याला माहिती आहे आरामात आरामात चालायचं बा म्हणून म्हणून चालायला लागलं. तुम्ही इकडे बघू शकतात का? तुम्हाला आता एवढं छोटं काही दिसणार नाही याच्यातून, नाही तर मस्त गांजा वगैरे फिरत आहे. हो ना दादू? मजा येत आहे अंशला. आह, आह, आह. चला आपण आता अंदर गेल्यावर भेटूया.
आज माझं बाळ एवढं मोठं झालं आहे की त्याला आज मी अंगणवाडीत घेऊन चालली आहे. इथे जवळपास घेऊन जात नाही, पण म्हटलं चला, त्या मॅडम प्रत्येक वेळेस येतात मंथली का याला पोषण आहार मिळते अयांशला, एक पॅकेट असतो तो. तर तेव्हा मला नेहमी म्हणतात की तू त्याला अंगणवाडीमध्ये घेऊन येत जा म्हटलं. तर म्हटलं चला आज घेऊन जाऊच या आपण अयांशला. मस्त सकाळचे वगैरे कामं आटपून टाकले होते आपले आणि निघालो होतो तिथे आणि पोचलो पण. बघू शकतात तुम्ही मस्त. आणि भरपूर सारे तिथे छोटे छोटे मुलं पण मस्त खेळत होते छान. तिथे घसरणपट्टी होती, सगळंच काही होतं. ABCDचे कॅलेंडर वगैरे असतात ते पोस्टर वगैरे ते पण होते. आणि पहिल्यांदाच अयांश तिथे गेला होता, पण सगळे त्याला म्हणजे बघून खूप खुश झाले होते की आपल्या स्कूलमध्ये कोणीतरी नवीन मुलगा आला आहे बा म्हणून. सगळे खेळणे त्याच्या जवळजवळ आणून द्यायचे. आणि आम्ही गेलेलो होतो 12 वाजता, कारण की 1 वाजता सुट्टी होते. पहिला दिवसच आहे म्हटलं तर लवकर काही जाऊ नये, कारण की जास्त वेळ राहतो नाही राहत असं वाटलं होतं मला. आणि आम्ही गेलो तिथे तर मग थोड्या वेळातच जेवणाची म्हणजे वेळ होऊन गेलेली होती. तर सगळे मुलं हँडवॉश करत होते. तर बघा माझ्या अयांशच्या पण त्या मॅडमनी हँडवॉश करून दिलं होतं मस्त छान. आणि पंक्तीमध्ये जेवण करायला बसायचं असं त्यांना सवय लावलेली होती मस्त छान. चटई वगैरे पण हातरून दिली त्यांच्यासाठी. मग एकामागे एक रांगेमध्ये सगळेच जण आले. आणि मला असं वाटलं अयांश राहणार की नाही राहणार, पण पहिलाच दिवस होता तरी खूप छान राहिला माझा अयांश आणि खूप जास्त हॅप्पी होता. जसे बाकीचे मुलं करत होते तसंच तो पण करत होता आणि मस्त मजेत होता.
जेव्हा आम्ही छोटे होतो तेव्हा आम्ही पण अंगणवाडीमध्ये जायचो. आता काही लोक अंगणवाडीमध्ये तेवढं काही जात नाही ना, प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी नाही. आमच्या बाजूलाच थोड्याशा दूरपर्यंत आहे. तर चला म्हटलं जाऊन येऊया, मस्त मजा करून येऊया. काही तर शिकेल अयांश, जास्त काही नाही, पण डायरेक्ट आता कॉन्व्हेंटमध्येच टाकतात. पण हे पण ठीक आहे, काहीतरी बोलायला शिकतात. म्हणजे आता आमच्या इकडे कोणी एकामेकाच्या घरी जात वगैरे नाही, तर अयांशला जास्त लोकांमध्ये राहायची काही सवय वगैरे नाही आहे. म्हणून म्हटलं चला कुठेतरी आता राहायला शिकेल बा आपलं बाळ म्हणून, आणि घेऊन आले मस्त त्याला. आणि इथे जेवणं वगैरे स्टार्ट झालेले होते. जेवणामध्ये होती वरण होतं, भात होतं, पोळी होती आणि आलूची भाजी होती. खूप छान टेस्टी जेवण वगैरे पण होतं. तुम्ही वर वगैरे बघू शकता. तिथे आता सरकारने आता नवीन टेक्नॉलॉजी निघालेली आहे. मुलं बाळं आता काही पुस्तकीमधून जास्त काही शिकत नाही, त्यांना मनोरंजनासाठी बा म्हणून असं TV पण दिलेली आहे प्रत्येक अशा अंगणवाडीमध्ये. तर या पण अंगणवाडीमध्ये TV वगैरे पण होती. आणि प्रत्येक म्हणजे सकाळी TV वगैरे सुरू करून तिथे त्यांना पोयम वगैरे शिकवली जातं, A for Apple वगैरे तिथं दाखवलं जातं. मनोरंजन होत होत मुलं काहीतरी शिकतात, छान हसत खेळत असं त्यांची प्रगती करायची असं त्या मॅडमचं असं म्हणणं होतं. आणि खूप मस्त वाटत होतं. बघा किती छान दिसत आहेत की नाही मुलं, सगळेच जण बसून मग जेवण करत आहेत. मी पण बाजूला पहिला दिवस होता म्हणून अयांशला बसून बाजूला चारून देत होती मस्त त्याला. खूप मस्त होता. अयांशनी छान पोटभर जेवण वगैरे करून घेतलेलं होतं. आणि असं नाही एकचदा जेवण मिळेल बा म्हणून, भरपूर जेवण होतं तिथं. जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तेवढं खाऊ शकतात मस्त छान. आणि त्या मॅडम मला मस्त हसत होतं की अयांश तुमचा तिखट पण खाऊन घेतो का? तर मी त्यांना सांगत होती हो, माझा बाळ तिखट पण खाऊन घेतो. माझ्या अयांशला भाजी वगैरे तिखट नको, पण ते पकोडे असतात, भजी असतात, मस्त समोसे असतात किंवा बाहेरचे चायनीज वगैरे हे ते ते खूप जास्त आवडते त्याला. मस्ती करायला पण खूप जास्त आवडते. मस्त छान सर्व मुलांचे जेवण वगैरे झालं, आणखी मस्त ते खेळायला लागले होते जेवण वगैरे झाल्यावर. आणि इथल्या मुलांची शिस्त बघा किती मस्त लावलेली आहे. हा बाळ बघा, एक पिंक शर्ट टी शर्टवाला बाळ आहे. जेवण वगैरे झालं, चटया तिथेच ठेवलेल्या होतात, पण त्याला बघा घडी करायचे म्हणून शिकवलेलं आहे सर्वांना. तर सर्व मुलं मस्त घडी करत होते ना. आमचा इथे पट्टू मस्त बॉल खेळत होता आणि त्याला असं होतं की बॉल माझ्याकडे आहे तर तो माझ्याकडेच राहिलं पाहिजे. आणि खूप छान त्याचं अंगणवाडीचं दिवस गेलेलं होतं. आणि तिथेच एक मॅडम पण आलेली होती मोठी, तर त्यांचं स्वागत सर्वांनी क्लॅप क्लॅप करून असं केलेलं होतं. मस्त छान, खूप छान वाटत होतं माझ्या अयांशला. मी आता रोज अयांशला घेऊन जाणार, थोडं नाही जास्त पण काही तर शिकेल आपलं बाळ, थोडीशी डेअरिंग पण वाढणार आहे. मस्तीखोर तर आहेच अयांश, पण तिथे गेल्यानंतर पहिल्याच दिवशी दादागिरी करायला लागलेला होता. तिथे बॅट वगैरे होती की नाही, त्याच्यानेच मारायला लागलेला होता अयांश वगैरे सर्वांना. सर्व मुलं त्याच्याजवळ यायचे, त्याला टवसायचे मस्त.
टीचरला बाय करून दे जा. Bye bye bye. हा ये ये, चला बाय कर, चला.
सर्वांना बाय कर हा यश, त्या दादा लोकांना बाय कर. हा बाय बाय. हा चला बाय कर एकदा अजून. हा चला फ्रेंड, आता अयांशची सुट्टी झालेली आहे, आता आपण घरी जाऊया. मस्त बघा आमचा बाळ येतोय चालत चालत. ये बेटो, खूप छान गेला अयांशचा पहिला दिवस मस्त. मी म्हणत होती की अंगणवाडी कशी आहे कशी नाही बा, म्हणून पाठवतच नव्हती आणि वेळही नव्हती मिळत. पण म्हटलं चला आज वेळातून वेळ काढून मस्त अयांशला पाठवली तर खूप छान राहिलं. अयांश खेळलं पण, जेवण पण केलं. आता घरी जायची वेळ आहे आणि आता इथून मी जातच आहे. तर बघा मला काय दिसलं, मस्त कोहळ्याचं वेल आहे बघा. फूल वगैरे पण आलेले आहेत का? हो आलेले आहेत बघा इथे फूल वगैरे पण आहे. गार्डनमध्ये भरपूर सारे झाडं वगैरे आहेत. बाकीचे पण मुलं निघत आहेत तिथून. आता अयांशनी सर्वांना बाय वगैरे केला आणि आता मी घरी जाऊ. चल बेटू चालत चालत चला. हो हो सगळे लोक येत आहे बेटा, छोटे छोटे बेबी लोक येत आहेत ना. तुला छान वाटलं ना अयांश? हा चल ये. अयांशनी तिथे जेवण पण केलं मस्त छान छान. अंगणवाडीमध्ये आणली ना अयांश कुठे येऊन बसला. तू येत नाही ना? नाही येतो? हा ते तिकडून येते, हंबा येते, तुला मारते थांब. ये ये माऊ येऊन जाते मग. ये चल लवकर ये. मग माऊ आली माऊ आली म्हटली की कशा धावते. अजून येते माऊ, थांब. ये ग माऊ, आली आली माऊ आली माऊ आली. चल मी चालली. <laughs> ये लवकर. असं असं उठा बशा नाही करायचं. चला छान छान चलायचं. चला आता घरी जाऊया. मस्त छान छान खूप छान दिवस गेला रे बाबा. आहे मस्त. अंगणवाडीची गेट बघा किती मोठी आहे, मस्त छान छान. ये ना, कशाला नाटकं करते बेट्टू? हां आता नाही जायचं आहे, आपण आलो ना. अयांशच्या स्कूलची ही गेट आहे बघा किती मस्त आहे, छान. ये ये, तसं नाही करायचं. चला चला पटकन चला. एवढी ताकद नाही आहे बेटा तुला. एक नाही ऐकत, बापरे किती मुजोर झाला बेटू तू. अयांशू आपला घराचा, हो घराचा रस्ता दाखव कुठे आहे. चला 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 सरळ सरळ चला, घरी जायचं आहे आपल्याला. हे थोडी <laughs> नुसता मस्ती करत आहे बघा कुठे चालला. मी चालली, तुला नेत नाही मी. हावे आपलं घर, हावे अयांश आपलं घर कुठे आहे? हा चला पायरीवर चढा बरं. चढ, असंच पायऱ्या चढ, तिथे हात नको पकडू, खाली खालीच पकड.
कुठे आला तू? ते बघ, माऊचा पिल्लू बघ आला तो गाडीजवळ. त्याला हट म्हण, रागव त्याला. दिसला? माऊच्या पिल्लूला रागव. तर बघा, आमच्या घरी माऊच्या पिल्लू आहे. हो ना दादू? चल ये, रागव त्याला, रागव ये बरं. हट म्हण दादू, हट म्हणून दे. <laughs> तो बघ आला. ए चल हट. तो बघ आला. कशी पडाली रे, कशी पडते दादू माऊ? बघ बरं, गाडीच्या खाली आहे का? ते बघ, अजून आली. काही भीतीच नाही बेटा हिला. थांब बरं, हिच्या मागे जाऊन. कशी पडाली रे? रागव तिला. मारू का म्हणा? जा म्हण, जा.